आपण प्रभाग नंबर दहामध्ये आहोत. माझ्यासोबत एजाज पठाण आहेत, जे अपक्ष उमे अपक्ष म्हणून त्यांनी या प्रभागामध्ये फॉर्म भरलेला आहे. त्याचप्रमाणे रिजवान पटेल यांनी खरं तर त्यांचे मिसेस या ठिकाणी अपक्ष म्हणून ते देखील उभे आहेत. या दोघांचं नेमकी काय विजन आहे हे आपण सगळं लक्षात घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. रिजवान भाई नमस्कार.
नमस्कार.
अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला,
हो,
काय कारण?
अपक्ष लढण्याचा निर्णय म्हणजे हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये मोठे मोठे कुटुंब आहेत, एक बारा तेरा कुटुंब आहेत, यांच्या सर्वांची चर्चा केली. या चर्चेमध्ये असं निष्पन्न झालं का अपक्ष लढावा तू, म्हणून अप अपक्ष लढायचा निर्णय घेतला.
एजाज पठाण देखील तुमच्या सोबत आहेत. काय गणितं जुळवली, कशी समीकरणं जुळवली सगळी?
एजाज पठाण हे राजकारणात कमीत कमी यांचे वडील असतील, चुलते असतील, मागच्या तीस वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे आणि त्यांचं मार्गदर्शन म्हणजे त्यांचे वडील रऊफ पठाण साहेब यांचं मार्गदर्शन नेहमी आम्हाला मोलाचं ठरतं. म्हणून आमच्यासोबत रब्बानी मियाँ शेख असतील, आमचे मामा आहेत आणि जमादार असतील, असे बरेचसे कुटुंब प्रमुख आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढतो आहे.
आता तसं पाहायला गेलं तर ह्या प्रभागामध्ये अनेक मातब्बर देखील आहेत.
हो,
कसा रिस्पॉन्स आहे मतदारांचा?
खरं म्हणा बोलायचं झालं तर मी मागच्या जवळपास एक पंधरा वर्षापासून समाजकार्य करतो आहे. वरिष्ठांचा मला आशीर्वाद तर आहेच, पण माझे जे मित्र वर मित्र आहेत, परत माझी मिसेस आहेत जी उभे आहेत, त्यांच्या मैत्रिणी आहेत, त्या पण सामाजिक कार्यामध्ये, त्यांचं शिक्षण फार्मसिस्ट आहेत त्या, आणि आता सध्या लॉ करतायत.
काय शिक्षण झालं आहे त्यांचं? नाही, पण आता त्या मुलाखतीला खरं तर हजर पाहिजे होत्या.
हो, त्यांचा सध्या आता प्रचार दौरा चालू असल्यामुळं ते सध्या येऊ शकले नाही, पण उद्या किंवा आज संध्याकाळी ते त्यांचे म्हणणं काय ते मांडतील तुमच्यासमोर.
ठीक आहे, आता दिवस पण कमी राहिलेत. काय प्रचार यंत्रणेचं कसं नियोजन केलं आहे, रॅलीचं आयोजन केलं आहे, काही म्हणजे कशा पद्धतीने प्रचार तुम्ही
रॅलीच्या आयोजनचं आम्ही एकतीस तारखेला रॅलीचं चाललं आहे आमचं करायचं, त्याची परवानगीसाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तशी परवानगी भेटली तर तुम्हाला वेळ सांगण्यात येईल.
म्हणजे एजाज पठाणांनी तुम्ही पहिल्यापासूनच अपक्ष एकत्र राहणार असा निर्णय तुमच्या दोघांचाही होता की नंतर मग काही सूत्र जुळली?
नाही, अपक्ष एजाजभाई राहणार का नाही राहणार हा त्यांचा निर्णय होता, पण त्यांनी शेवटी निर्णय अपक्षाचा घेतला. मी पण अपक्ष घेतलाच होता.
नाही नाही तुम्ही दोघेही अपक्ष आहेत, परंतु तुमच्या दोघांची सूत्र जुळली कशी?
हो, हेच त्या दोन दोन्ही आपण जर अपक्ष आहे आणि आपण जर दोघं जर एक ठिकाणी आलो, आमच्या दोघांचा म्हणजे थोडं थोडक्यात सांगितलं तर फॅमिली, हे दोघांचे आमचे कुटुंब मोठे आहेत, त्याच्यामुळे आमचं समीकरण जुळून येत आहे. त्यामुळे दोघांनी बरोबर राहायचा निर्णय घेतला. आणि आमच्याकडं पक्षपात हा विषय कोणताच नाही आहे दोघांचा. आम्ही दोघंही कोणत्या पक्षाचे नाही आणि आम्ही कोणत्या अशा पक्षासोबतसुद्धा जाणार नाही का जो मुस्लिम समाजासाठी घातक पक्ष ठरत आहेत, अशा पण पक्षासोबत आम्ही जाणार नाही.
आज खरं तर चिन्ह वाटप होतं नगरपालिकेमध्ये, तुम्ही गेला होतात, कोणतं चिन्ह तुम्हाला भेटले?
आज नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक दहासाठी महिला उमेदवारासाठी मला बस हे चिन्ह भेटलं आहे आणि त्याचा क्रमांक आहे तीन बॅलेट पेपरवर.
नागरिकांना काय अपील कराल तुमच्याकडून?
नागरिकांना हेच आवाहन करायला विनंती करेल का आम्ही दोघंही युवक आहोत, आम्ही दोघं सुशिक्षित आहोत, त्या माध्यमातून आम्हाला सेवा करायची संधी मिळावी आणि चांगल्या प्रकारे आम्ही डेव्हलप करून दाखवू ही ग्वाही देतो.
साहेब नमस्ते.
सर नमस्कार. सुरुवातीला तुमचा परिचय द्या.
मी Mohammed Ejaz Rauf Khan Pathan, diploma in automobile engineering, व्यवसाय करत आहे.
तुमचं एज्युकेशन झाले आणि तुम्ही आता यापूर्वी किंवा आता व्यवसाय कुठे करताय किंवा काय?
माझा व्यवसाय जुन्नरमध्येच आहे आणि एज्युकेशन संगमनेरला झालं आहे.
ठीक आहे, आता तुम्ही लढण्याचा निर्णय घेतला, तो का घेतला आणि तेही अपक्ष?
तस आम्ही पक्षाकडं तिकिटासाठी मागणी केली होती, काही कारणास्तव आम्हाला ते तिकीट मिळालं नाही आणि आपले सगळ्या प्रभागामध्ये लोकांशी गाठीभेटी, नाते ना व नातेसंबंध असल्यामुळं आम्ही सगळ्या फॅमिलीने आम्हाला सांगितलं का तुम्ही उभे राहा म्हणून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आहे.
काय विजन घेऊन आला तुम्ही प्रभागासाठी?
प्रभागासाठी विजन म्हणण्यापेक्षा प्रभागामध्ये व्यवस्थित रस्ते, आता समजा कचऱ्याची गाडी रेग्युलर चालू आहे तर आपल्याला थोडंसं ॲडव्हान्स पद्धतीने कुठं काय करता येईल, त्याच्यामध्ये नगरपालिकेकडनं झाडू मारायची गाडी असती, जसं पिंपरी चिंचवडमध्ये आहे, बाकीच्या चाकण नगर परिषदेमध्ये आहे, तशा पद्धतीचं काही अजून ॲडव्हान्स काय करता येईल का, नवीन पद्धतीच्या टेक्नॉलॉजी यूज करता येतील का, याच्याबद्दल आपण विचार करू.
तसं जर पाहिलं तर प्रभाग नंबर दहा हा जो आहे हा मुस्लिम बहुल प्रभाग आहे, तर मुस्लिम समाजातील जे युवक आहेत, मग त्यांचं शिक्षण असेल, त्यांचा रोजगार असेल, व्यवसाय असेल किंवा त्यांना चांगल्या मार्गाला मार्गदर्शन करणं असेल, यासाठी तुमच्याकडे काय योजना आहेत?
यांच्यासाठी चांगल्यात चांगल्या कॉलेजेसमध्ये कसं मुलांना शिबिर लावता येईल, त्यांचे ॲडमिशन कुठं देता येतील, त्याच्यासाठी प्रयत्न करू.
आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आता बराचसा जो खर्च होतो ज्येष्ठ नागरिकांचा तो त्यांच्या आरोग्यावर होतो, हेल्थवर होतो. अनेकदा अनेक शासकीय योजना असतात पण त्या लोकांना माहीत नसतात, तर तुम्ही त्यासाठी काय काम करणार आहात का?
शासकीय ने योजना जसे महात्मा ज्योतिबा फुले, अजून दोन्ही तिन्ही ज्या योजना आहे मुख्यमंत्र्यांची योजना आहेत, त्या योजनेचा मागंही आम्ही एक कॅम्प लावला होता वाय सी एम हॉस्पिटलमध्ये आणि इथून पुढंही आपण नवीन नवीन पद्धतीच्या ज्या काही योजना येतील त्याचं कॅम्पेनिंग वगैरे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही स्वतः व्यावसायिक आहात, युवकांनी व्यवसाय करावा का आणि तो काय करताना काय काळजी घ्यावी?
युवकाने व्यवसायच करावा.
आपल्या जुन्नरसारख्या भागामध्ये कुठलीही एम I D C नाही, कुठलंही ई सी झेड नाही, तर इथं आपल्यासाठी दोनच व्यवसाय
पर्याय आहेत.
अवेलेबल आहेत. एक तर माणसाने व्यवसाय करावा, नाही तर शेती करावी. आणि आधुनिक पद्धतीने ज्या व्यवसाय, शेती जे काही करता येईल ते युवकांनी निवडावे, असं माझं लोक युवकांना सल्ला असेल.
आता एकूणच तुम्ही सगळे प्रभागामध्ये फिरतायत, काय लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे किंवा लोक काय समस्या समोर घेऊन येत आहेत?
लोक, माझ्या प्रभागातली लोक मला खूप जास्त प्रेम करतायत. त्यांचं प्रेम मला हे मतदानामध्ये दिसून येणार आहे, अशी माझी लोकांकडनंही अपेक्षा आहे.
आज तुम्ही आज तुमची देखील तुम्हाला देखील चिन्ह मिळालं असेल, काय चिन्ह तुम्हाला मिळाले?
मला ट्रक हे चिन्ह भेटलं आहे, पण माझं जे ट्रक चिन्ह आहे ते हायवासारखं दिसणारं चिन्ह ट्रक आहे.
हा, म्हणजे हे जे माती मुरुम ज्या हायवा असतात त्या टाईपमध्ये आहे.
हां, त्या टाईपमध्ये माझं चिन्ह आहे.
आता सर, तुमचा पारंपरिक बिझनेस देखील तोच होतो ट्रान्सपोर्टचा, त्याच्यामुळे ते तुमच्या घरातलं चिन्ह तुम्हाला भेटले थोडक्यात.
हो हो मला भेटलेलं आहे.
ठीक आहे, नागरिकांना काय अपील कराल, तर मतदारांना काय अपील कराल?
मतदारांना एकच अपील करल, मी तुमच्या प्रत्येक सुखादुःखात उभा आहे, मला बहुमूल्य मतांनी विजयी करा.
धन्यवाद तुम्ही दोघांनी वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.